माझ्याकडे आत्ता इथे दिवसभर सतत पाऊस पडतोय, त्यामुळे व्हिडिओ एडिट करताना मागे पावसाचा आवाज येण्याची शक्यता आहे, त्याबद्दल मनापासून क्षमस्व. नमस्कार, मी वैशाली. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने कुणालाही सहज करता येईल अशी मऊसूत मोकळी अशी sabudana khichdi कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. एक कप साबुदाणा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलंय आणि हा साबुदाणा स्वच्छ करायचा आहे, त्यासाठी तो असा एकदा चोळून घ्यायचा आहे आणि एकंदरीत दोन वेळा स्वच्छ पाण्यातनं हा धुवून घ्यायचा आहे. आता दोन वेळा धुवून झाल्यानंतर ह्यातलं पाणी आपण पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. नंतर एक टेबलस्पून दही घेतलेलं आहे. दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि हे फेटलेलं दही या स्वच्छ करून घेतलेल्या साबुदाण्यात घालायचं आहे. आणि हे दही खूप आंबट असं आपण घेतलेलं नाही आहे. आता हे दही एकदा या साबुदाण्याला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये अर्धा कप आपण साधं पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी या साबुदाण्यावर असं सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि या साबुदाण्यात आत्ता इतकं पाणी शिल्लक आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि तीन तास हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. सकाळी लवकर जर का खिचडी करायची असेल तर रात्रभर याच पद्धतीने ठेवून दिलं तरीही चालेल. तीन तासानंतर साबुदाणा व्यवस्थित भिजला गेलेला आहे आणि हा आता भिजलेला साबुदाणा आपल्याला पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे. आणि आत्ता या साबुदाण्यामध्ये पाणी शिल्लक नाही आहे आणि असा मोकळा करून घेतला साबुदाणा तर आपल्याला मिठाचा अंदाज अगदी बरोबर येतो. नंतर थोडा मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतलाय, त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि नंतर या बटाट्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. मी नेहमीपेक्षा थोडेसे छोट्या आकारामध्ये बटाट्याचे काप करून घेणार आहे. साबुदाण्याची खिचडी करताना खूपदा आपण बटाटे हे कुकरमध्ये उकडून घेतो, पण मी बटाटे कुकरमध्ये न उकडता बाहेरच ते शिजवून घेणार आहे आणि अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपले बटाटे हे व्यवस्थित शिजतात. ते लवकर शिजले जावेत म्हणून मी थोडे छोट्या आकारामध्ये त्याचे तुकडे करून घेते. आणि बटाट्याचे तुकडे करत असताना शक्यतो ते एकाच आकारामध्ये झाले पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे. आणि या पद्धतीने हा सगळा बटाटा आपला बारीक करून झाला आहे. आणि बारीक चिरून घेतलेला हा बटाटा आता झालेला आहे साधारण एक कप. आता चिरलेला हा बटाटा मी स्वच्छ आधी धुवून घेतलाय, नंतर एका पातेल्यात घेतलाय. त्या पातेल्यामध्ये एक कप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि या पातेल्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि अगदी पाच ते सहा मिनिटं हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत.
या मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून मी चारच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि या मिरच्या मिक्सरमधनं बारीक करून घ्यायच्या आहेत. अगदी पाच मिनिटात हे बघा आता आपले बटाटेसुद्धा छान शिजलेले आहेत आणि शिजलेल्या बटाट्यातलं पाणी पूर्णपणे काढायचं आहे. भिजवून घेतलेल्या साबुदाण्यात घालायचं आहे दाण्याचं कूट. हे दाणे मिठामध्ये भाजलेले आहेत आणि साला सहज ते मिक्सरमध्ये बारीक केलेत आणि बारीक करताना थोडेसे ओबडधोबडच असे ते बारीक करून घेतलेले आहेत. घरात आजी आजोबा असतील तर मात्र हे दाणे थोडेसे जास्त बारीक करावे लागतात. नंतर घालते साखर, मीठ. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली ही जी मिरची आहे यातली थोडीशीच मिरची आत्ता मी इथे या साबुदाण्यामध्ये घालणार आहे. अशी कच्ची मिरची साबुदाण्यामध्ये आपण जेव्हा घालतो तेव्हा त्या खिचडीची चवसुद्धा जास्त चांगली लागायला मदत होते. पण तुम्हाला जर का अशी कच्ची मिरची खायची नसेल तर ही मिरची तुम्ही फोडणीत वापरू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. नंतर गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर अशी एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर कढई ठेवली आहे. गॅसची ज्योत आत्ता मध्यम आहे. कढई तापत असतानाच त्याच्यामध्ये घातलंय दोन टेबलस्पून साजूक तूप आणि तूप तापत असतानाच त्याच्यामध्ये घालायचंय जिरं. साजूक तुपामध्ये जिरं पूर्णपणे फुटलं जाणं गरजेचं आहे, तरच आपली खिचडी चवीला चांगली लागते. नंतर याच्यात घालते मिक्सरमधनंच बारीक करून घेतलेली उरलेली हिरवी मिरची. ही मिरचीसुद्धा साजूक तुपामध्ये अर्ध मिनिट व्यवस्थित परतून घ्या. नंतर घालायचा आहे उकडलेला बटाटा आणि आत्ता ह्या बटाट्यामध्ये पाणी अजिबात शिल्लक नाहीये. गॅसची ज्योत मोठी करा आणि एक मिनिट तरी हा बटाटा या साजूक तुपामध्ये परतून घ्या. बटाटा परतत असतानाच त्याच्यामध्ये मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं ओलं खोबरं घालते. हे खोबरं आहे दोन टेबलस्पून. मुद्दामच खोबरं उशिरा घातलेलं दाखवलंय, आवडत असेल तरच इथे खोबऱ्याचा वापर करा. नंतर बटाट्यामध्ये घालायचं आहे साबुदाण्याचं मिश्रण. बटाटे असे वेगळे उकडून घेतल्यामुळे आपला वेळ वाचतो आणि आपल्याला बटाटे हे जास्त शिजलेत का का कमी शिजले असतील याची काळजी करायची गरज पडत नाही. आणि कधीकधी बटाटा जेव्हा शिजतो तेव्हा जेव्हा आपण तो चिरतो त्यावेळेस तो आतून खराबसुद्धा निघायची शक्यता असते. अशा पद्धतीने बटाटा आपण जर का उकडला तर आपला वेळही वाचतो. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे दोन मिनिटांसाठी. दोन मिनिटांनी झाकण काढून घेतलंय.
खूपदा काय होतं की खिचडी आपली खूप कोरडी तरी होते किंवा तिचा लगदा तरी होतो, पण मऊसूत मोकळी खिचडी जर का करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने ती करून बघा. आता काय होतं, इथे जर का तुम्हाला वाटलं की आपली खिचडी थोडीशी मला कोरडी वाटते, तर अशा वेळेस तुम्ही अगदी साधं एक ते दीड टेबलस्पून पाणी घ्या आणि ते या खिचडीमध्ये असं वरच्यावर तुम्ही घाला आणि त्याच्यावर परत झाकण ठेवून द्या एक मिनिटांसाठी. झाकण काढून बघा, खिचडी परत वर खाली करून बघा. अजून जर का तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही परत एक ते दीड टेबलस्पून पाण्याचा इथे वापर करू शकता आणि एक मिनटं परत वाफ आणायची आहे. जर का कुणाला अजून जास्त मऊ हवी असेल, कारण आजी आजोबा घरात असतात, तर अशा वेळेस घरातल्यांपुरती बाकीची बाजूला काढा आणि आजी आजोबांसाठी परत या खिचडीमध्ये थोडंसं पाणी घालू शकता. किंवा कुणाला जास्त तिखट आवडत असेल तर परत मिरची मिक्सरमधनं बारीक करा आणि ती इथे तुम्ही घालून घेऊ शकता. आता गॅस बंद केला आहे आणि खिचडीवर एक मिनिटांसाठी झाकण ठेवून द्या. आता काकडीची कोशिंबीर करण्यासाठी इथे आपण एक मध्यम आकाराची काकडी व्हेजिटेबल चॉपरमधनं बारीक करून घेतली. नंतर ह्याच्यामध्ये घातले दाण्याचं कूट, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, ताजा ओला नारळ, चवीनुसार मीठ, साखर आणि फेटून घेतलेलं दही तीन टेबलस्पून. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्या. साबुदाणा खिचडीबरोबर खाण्यासाठी काकडीची कोशिंबीर तयार आहे. नारळाची चटणी बनवण्यासाठी घेतलाय ओला नारळ, मूठभर कोथिंबीर, चवीनुसार मीठ, आवडत असेल तर थोडीशी साखर, जिरं, हिरव्या मिरच्या आणि अर्ध लिंबू घेतलंय ते या चटणीसाठी असं पिळून घ्यायचं आहे. लिंबाच्या ऐवजी दह्याचा वापर केला तरीही चालेल, पण कोशिंबिरीत दही घातलेलं आहे म्हणून मी चटणीमध्ये लिंबू पिळलेला आहे. आणि सगळं मिश्रण मिक्सरमधनं एकजीव करून घेतलंय. ओल्या नारळाची ताजी चटणी तयार आहे. एक सुचवेन, डब्यासाठी मुलांना किंवा तुमच्या स्वतःच्या ऑफिसच्या डब्यासाठी तुम्ही ही खिचडी नेणार असाल तर मात्र ती साजूक तुपात न करता तेलात करा, कारण साजूक तुपामध्ये खिचडी केली तर काही वेळानंतर ते तूप ठिचतं आणि खिचडीचा परत एक गोळा तयार होतो. आणि या गरमागरम खिचडीबरोबर खाण्यासाठी आता तयार आहे ओल्या नारळाची चटणी आणि काकडीची कोशिंबीर. या साहित्यात बनलेली खिचडी ही चार व्यक्तींसाठी breakfast साठी पुरेशी आहे. तिखटाचा वापर करून साबुदाणा खिचडी कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलाय, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.